देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो. प्रत्येकानं समर्पित भावनेनं राष्ट्राच्या जडणघडणीत योगदान दिलं पाहिजे, असं आवाहन ज्येष्ठ समाजसेविका सुमेधाताई चिथडे यांनी केलं. सियाचीनमध्ये लष्करासाठी ऑक्सिजन प्लांट उभारणाऱ्या सुमेधा चिथडे यांना विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्टच्या वतीनं यंदाच्या माऊली आनंदी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार वितरणानंतर त्या बोलत होत्या. सुमेधाताईंचे विचार ऐकून सारेजण भारावून गेले होते.
सद्गुरू विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारा माऊली आनंदी पुरस्कार ज्येष्ठ समाजसेविका सुमेधाताई चिथडे यांना देण्यात आला. Kolhapur आतील विश्वपंढरी इथं गुरुवारी सायंकाळी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. शाल, श्रीफळ आणि ज्ञानेश्वरी ग्रंथ देऊन सुमेधाताईंना सन्मानित करण्यात आलं. आईसाहेब महाराज, आनंदनाथ महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. पुरस्कार वितरणानंतर सुमेधाताई चिथडे यांनी मनोगत व्यक्त केलं. Kolhapur ही साधकांची आणि तपश्चर्येची भूमी आहे. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो. आपल्या देशासाठी प्रत्येकानं समर्पित भावनेनं काम करणं अपेक्षित आहे. कोणत्याही अपेक्षा न ठेवता राष्ट्राच्या जडणघडणीसाठी प्रत्येकानं योगदान दिलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे आपले आदर्श असल्याचं सुमेधाताईंनी नमूद केलं. अनेक जण छोट्या मोठ्या कामाची सुद्धा विनाकारण टिमकी वाजवत असतात, पण टोकाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये हजारो सैनिक देशाच्या सीमांचं रक्षण करतात. सियाचीनसारख्या सर्वोच्च रणभूमीवर रक्त गोठवणाऱ्या थंडीत भारतीय सैनिक जीवाची बाजी लावून देशाचं रक्षण करतात. त्या सैनिकांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना जागृत झाली आणि त्यातून सियाचीनमध्ये ऑक्सिजन प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी स्वतःच्या दागिन्यांची विक्री केली. जय जय रघुवीर समर्थ म्हणत अनेक ठिकाणी भिक्षा मागितली. त्यातून अडीच कोटी रुपयांचा ऑक्सिजन प्लांट उभा राहिला, असं सुमेधाताईंनी सांगितलं. हा पुरस्कार म्हणजे सैनिकांचा सन्मान आहे असं सांगत संस्कार आणि विचार यामध्येच खरं जीवन आहे. प्रत्येकानं आपल्या अंतरंगात राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रसेवेची भावना जागवली पाहिजे, असं त्यांनी आवाहन केलं. प्रारंभी भावना सांगवडेकर आणि आनंद मानधने यांनी सुमेधाताई चिथडे यांचा परिचय करून दिला. यावेळी आनंदनाथ सांगवडेकर, आईसाहेब सांगवडेकर, निरंजनदास सांगवडेकर, रामराया सांगवडेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.